नमस्कार मित्रांनो, तुम्ही इंस्टाग्रामवर प्रत्येक सोशल मीडिया ॲपवर तुम्ही पाहत असाल की एक बातमी मोठ्या धुमाक्याने पसरत आहे. ती बातमी म्हणजे तेलंगणा इथली चारशे एकर हे जंगल पूर्ण नष्ट करण्यात येत आहे. ते का नष्ट करण्यात येत आहे तुम्हाला सांगतो मित्रांनो. तिथं तिथल्या सरकारला, आणि तिथं कोण्या सरकार आहे, काँग्रेसची सरकार. आपण बी जे पीला विरोध करत आलो पण काँग्रेसला सोडायचं नाही. बी जे पी तशीच म्हणलं, काँग्रेस पण कुठली दुधाने धुतलेली. काँग्रेस ही सरकार चारशे एकरचं जंगल हे नष्ट करण्याच्या याच्यामध्ये आहे आणि तिथं उभारणार आहे एक I T park. आणि त्या I T पार्कमधून त्यांना फायदा किती होणार आहे? शं हजार दहा हजार ते अकरा हजार कोटीचा फायदा होणार आहे. पण मित्रांनो, मी तुम्हाला विचारतो की हे दहा अकरा हजार कोटी ते जंगल नष्ट करून जर तुम्ही मिळवत असाल तर ते जंगल नष्ट करून त्या शहराचा अर्थ तरी काय राहणार? तुम्ही इथं लोकांना सांगता की झाडे लावा, झाडे जगवा, ग्लोबल वॉर्मिंग वाढत आहे, हे वाढत आहे, ते वाढत आहे. मग तुम्ही झाडं नष्ट करतायत, ते चारशे एकरमध्ये किती झाडं असतील मित्रांनो विचार करा. कमीत कमी तीन चार लाखाच्या आसपास तिथे झाडे असतील. तिथे कोणते कोणते प्राणी राहतात मित्रांनो तुम्हाला सांगतो. मोर राहतो, परत तो बारा शिंगावाला हरिण का काहीतरी नाव आहे त्यांचं, तो एक प्राणी आहे. हत्ती, असे अनेक प्राणी त्या जंगलामध्ये राहतात. तर जे जंगल नष्ट केलं तर ते प्राणी कुठे जातील, काय करतील? ते शहरामध्ये घुसतील. कारण आपण त्यांच्या घरात घुसलं तर ते आपल्यात का, ते आपल्या घरात का नाही घुसणार? घुसणारच झाले ना. तुम्ही एक व्हिडिओ पहा मित्रांनो, कसे प-, पक्षी ओरडत आहेत बघा, किती भयानक अवस्था आहे मित्रांनो.
ये आवाज।
काय ते काय चुकी आहे, ते आवाज उचलू शकत नाही, ते मोक्यात जीव आहे, पण त्यांचा आवाज आपण उचलला पाहिजे मित्रांनो. त्यांचं जंगल आपण वाचवलं पाहिजे. आपल्या घरावर कसा हमला होतो, जेव्हा आपण आवाज उचलतो ना तेव्हा ते हमला थांबला जातो. पण त्यांना कोण आवाज उचलणार? त्यांना आवाज नाही, काय नाही, मुख्य प्राणी आहेत ते. तर त्यांचा आवाज आपणच बनवू शकतो. तर लाखोच्या संख्येने आवाज उचला, ते जंगल वाचलं पाहिजे. I T park उभारा, गरज आहे. तुम्ही बाहेर देशातलं बघून इथंही काही ना काही नवीन करण्याचा तुम्हीचा प्लॅन आहे, चांगली गोष्ट आहे. प्लॅन हा राय झाला पाहिजे, पण तो प्लॅन दुसऱ्या ठिकाणी करा ना. तुम्हाला जंगलच का भेटलं ते प्लॅन करायला? पूर्ण तेलंगणा शहर राज्य हे पूर्ण मोकळं पडलेलं आहे, तुम्ही जंगलच का बघताय? एखादं गार्डन असेल, मैदान असेल, त्या गार्डन मैदान ठिकाणी तुम्ही मोठा I T park काय, तुम्हाला पूर्ण अमेरिका शहर उभारा, कोणतंही शहर उभारा, तुम्हाला जे उभारायचं ते उभारा, उभारा. तुम्हाला हौस आहे ना की आपल्या देशाला चांगलं प्रगतशील बनवायची, चांगली गोष्ट आहे. पण दुसऱ्याचं घर नष्ट करून देशाला प्रगतशील बनवून फायदा काय? मग याच्यानी ग्लोबल ग्लोबल वॉर्मिंग वाढणार नाही तर काय वाढणार?
याचा मग आपणच मग आपल्यावरच हमला होतात. काय होतो, भूकंप होतात, ज्वालामुखी फाटते, परत मोठं चक्रीवादळ येतं, परत जास्त प्रमाणात पाऊस पडतो किंवा जास्त प्रमाणात ग्लोबल गरमी वाढते, साठ सत्तर अंशांनी गरमी वाढते. मग ते गरमी वाढण्याचं कारण काय? हेच झाडं नष्ट करण्याचंच गरमी का का वाढण्याचं कारण आहे, दुसरं काय कारण आहे? कारण झाडं आहेत तर सगळं आहे. आपण ॲमेझॉन जंगलला पृथ्वीचा हार्ट मानतो त्यांना, पृथ्वीचं हृदय ते ॲमेझॉनचं जंगल. मग ते जंगल नष्ट केले की पृथ्वी राहील का? नाही राहणार, अजिबात राहणार नाही. ही पृथ्वी झटक्यात नष्ट होईल. तसंच तुम्ही चारशे एकर काय साधं सुद्धा गोष्ट आहे का? ही चारशे एकर किती मोठी जागा झाली ही. मुंबई पण तेवढी मोठी नाही मित्रांनो, मला अंदाजे वाटतंय. एवढं मोठं ते जंगल आहे, चारशे एकर, अर्धी मुंबई त्यामध्ये सामावली जाईल. एवढं मोठं जंगल तुम्ही नष्ट करण्याची गोष्ट करताय. तर हे जंगल तुम्ही वाचवा मित्रांनो, आवाज उचला, शेअर करा व्हिडिओला. जंगल वाचलं पाहिजे. तुम्ही I T park शंभर टक्के उभारा, दुसऱ्या ठिकाणी उभारा, गार्डनमध्ये उभारा, मोठमोठे तुम्हाला मोकळे ठिकाण आहेत. पण जंगल नष्ट करून, मुक्या जीवांचे घरं नष्ट करून तुम्ही जंग I T park उभारून काय साध्य करणार आहात? काही साध्य होणार नाही. त्याचं तर फळ त्याचं फळ तुम्हाला परत ही पृथ्वी देणार आहे. कारण जसं आपण करतो ना, हे चक्र आहे मित्रांनो, जसं आपण करतो तसं आपल्याला फेडावं लागतं. ते दुसरे तिसरे कुठे फेडावं लागत नाही. सगळे बोलतात की स्वर्गात फेडावं लागतं, इथंच फे नरकात फेडावं लागतं, तसं काही नाही. स्वर्ग आणि नरक सगळं पृथ्वीवरच आहे. तुम्ही जिथं जन्म घेतलाय ना तिथंच तुम्हाला सगळं फेडायचं. मग तेच तुम्हाला चक्रीवादळ येणार, सुनामी येणार, जास्त प्रमाणात पाऊस पडणार, सगळे तुमचे घरदार वाहून जाणार, मोठमोठ्या प्रमाणात ऊन पडणार, स पन्नास टक्के, साठ टक्के, सत्तर टक्के अंशाने गरमी होणार. मग त्या गरमीने माणसं तडफडून मरणार. मरणार ना, का नाही मरणार? कारण तुम्ही दुसऱ्याला जगू देत नाही, पण तुम्हाला का निसर्ग जगू देईल? आपण प्रश्न पडतोच ना मित्रांनो. वाचवा धरती, वाचवा. खूप सगळ्यात भयानक प्राणी म्हणजे मनुष्य प्राणी. आपण म्हणतो की हा प्राणी भयानक आहे, हा प्राणी भयानक आहे. कोणताच प्राणी भयानक नाही. सगळ्यात भयानक प्राणी म्हणजे मनुष्य प्राणी. मी तर म्हणतो हा मनुष्य प्राणी हा पृथ्वी तळावर नसायलाच पाहिजे होता. जर हा मनुष्य प्राणी पृथ्वी तळावर नसताना तर ही पृथ्वी ग्रह हा किती हिरवगार आणि किती सुंदर दिसला असताना, खरंच विचारही करू शकत नाही की एवढा सुंदर हा ग्रह झाला असता. पण हा याच्यावर मनुष्यांनी जन्म घेतला, त्यांनी प्रगती केली. प्रगती करणं गरजेचे. मन मनुष्याने प्रगती केली, मोठ्या पदावर जाऊन बसला मनुष्य. पण ती प्रगती कशी केली? निसर्गाची वाट लावून प्रगती केली. निसर्गाला समतोल ठेवून प्रगती नाही केली.
तुम्ही आता बघा ना मित्रांनो, मोठमोठ्या समुद्रामधनं मोठमोठे जीव बाहेर काढले जात आहेत, त्यांच्यापासून वेगवेगळे व्यापार निर्माण केले जात आहेत. काय गरज आहे? अहो तुम्ही निसर्गाचीच वाट लावून निसर्गालाच देत आहे, मग निसर्ग तुम्हाला कशा जिवंत ठेवणार? निसर्ग ही तुमची वाट लावणारच ना. ज्या निसर्गाची तुम्ही वाट लावताय तो निसर्ग तुम्हाला कसा सोडेल बरं सांगा बरं. तर आता आपण ते I T I T park कोणत्या जंगलमध्ये उभारतायत ते तुम्हाला दाखवतो मी. हैदराबाद शहराच्या ग्रीन लंग्स याला कापलं जात आहे आणि ते ग्रीन लंग्स म्हणजे लंग्स म्हणजे हृदय. चारशे एकरमध्ये पसरलेलं जंगल रातोरात इथे बुलडोजरची रांग लागली. खौफनाक असे यांनी हे बुलडोजर आणून इथं जंगल उखडण्याचं म्हणजे जंगल नष्ट करण्याचं काम सुरू केलं. इथे चारशे पंचावन्न जास्त ॲनिमल आणि झाडांच्या वेगवेगळ्या जाती आहेत. हे घर आहे खूप साऱ्या मोराचं आणि खूप साऱ्या हरणींचं आणि खूप साऱ्या अशा सापाचं. चार छोट्या लेक्स आहेत या जमिनीवर चारशे एकरमध्ये. ते आपल्या आपल्यामध्येच पूर्ण हैदराबादला ऑक्सिजन देते. एवढं मोठं शहर आहे, एवढं मोठं जंगल आहे, सॉरी, चारशे एकरचं. ही जागा मॅपवर बघा मित्रांनो, हैदराबाद युनिव्हर्सिटीच्या बाजूलाच, हैदराबाद युनिव्हर्सिटीच्या बाजूलाच ते जंगल आहे चारशे एकरचं. तेलंगणाचे काँग्रेस सरकार या जंगलाला प्रायव्हेट I T कंपनीला विकणार आहे आणि त्या ठिकाणी एक मोठं I T park तुम्हाला सांगितलंच आहे, मोठं उभारणार आहे. जमीन विकून दहा ते पंधरा हजार ते कमवतीलच, पण पैशाचा फायदाच काय का ते शहर लोकांच्या जगण्यासाठी ते फायदेशीरच नाही, तर मग त्या शहर पैशाचा फायदा काय आहे? तुम्ही प्रत्येक शहर बघा, दिल्ली बघा, मुंबई बघा, प्रत्येक ठिकाणी प्रदूषण तुम्हाला दिसायला बघायला मिळेल. मोठमोठे कारखाने उभारले जात आहेत, वेगवेगळे हे केलं जात आहे, निसर्गाची विल्हेवाट लावली जात आहे, झाडांची विल्हेवाट वाढले लावली जात आहे. मग प्रदूषण वाढणारच ना, ग्लोबल वॉर्मिंग वाढणारच ना. गरमी जास्तीत जास्त गरमी कशी होईल ते होतच आहे आणि त्याचा प्रयत्न माणूस करतोच, झाडं उपटायचा, झाडं नष्ट करण्याचा. आणि जर ते वाचवायचं असेल तर अशामध्ये आपल्याला काय करावं लागेल, जे जे हिरवं ठिकाण आहे, जे जे हिरवं जंगल आहे ते वाचवण्याचा आपल्याला प्रयत्न केला पाहिजे. या गोष्टीच्या म्हणजे हे चारशे एकर वाचवण्यासाठी प्रत्येक युनिव्हर्सिटीमधून आवाज उचलला जात आहे. हैदराबादच्या युनिव्हर्सिटी ऑफ हैदराबाद he university मोठ्या संख्येने आवाज उचलत आहे. तर त्यांना काय करत आहेत पोलीस लोक, पकडून पकडून जेलामध्ये टाकत आहेत. हसायला येते आणि रडायला येते, काय चाललंय या देशामध्ये? अहो जे जंगल आपण आहोत ते जंगल वाचवणं गुन्हा असेल, तुम्ही जेलमध्ये टाकत असाल तर मग तो गुन्हा आम्ही स्वीकारायला तयार आहोत. जर ते जंगल वाचवून कोणाचं तरी भलं होत असेल तर ते जंगल वाचवू आम्ही शंभर टक्के. बघू शकता मित्रांनो जेलमध्ये कसं म्हणजे वडून वडून पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातात पोलीस लोक. बॅनर्स वगैरे सगळे छापून हे लोक आंदोलन करत चाललेले आहेत. तिथले युनिव्हर्सिटीची, हैदराबाद युनिव्हर्सिटीचे लोक.
की हे जंगल वाचवा, हे जंगल वाचवा म्हणून. एकतीस मार्चपासून हा मार्च, जंगल वाचवण्याचा मार्च मोर्चा चालू आहे तिकडेच चारशे एकरच्या आसपासमध्येच, तेलंगणा सरकार विरोधात आणि हैदराबाद सरकार विरोधात. आणि पोलीस बघा कसे मारतायत, किती भयानक पद्धतीने ट्रीट केलं जात आहे, जसं काही ते आतंकवादी आहेत, त्यांच्यावर लाठीचार्ज केला जात आहे. काय अवघड देशाची स्थिती मित्रांनो. आपण कोणाच्या हातात देश देतोय, ते देशाचं काय हाल करतोय. काँग्रेस सरकारने मुंबईचा आरे फॉरेस्ट म्हणजे मुंबईचं बोरिवलीचं जे आरे कॉलनीचं जंगल आहे ते वाचवण्यासाठी काँग्रेसने मोर्चा काढले. परत ग्रेटा नॅचरल प्रोटेक्ट या सुद्धा साठी मोर्चा काढला काँग्रेसने. मग जिथे चारशे एकर जंगल हे नष्ट केलं जात आहे, आता काँग्रेसचे सरकार असून काँग्रेस राहुल गांधी शांत का? प्रश्न विचारणं गरजेचं आहे. लोकशाही आहे देशात. जर इथे त्यांची सरकार असं काम करते तर मग हा नेता गप्प का? जर इथे त्यांनी आवाज नाही उचलला तर समजून जा की बीजेपी आणि काँग्रेस हे दोन्ही एकाच माळीची मणी, हे कोणत्याही दुधाने धुतलेही नाही, दोघंही सारखे आहेत. फक्त जनतेची वोटिंगसाठी ते लोक एकमेकाला शिव्या घालतात. जेव्हा देशाची पर्यावरणाचा नष्ट करण्याचा बात येते, गोष्ट येते, जेव्हा तुम्ही देशाच्या पर्यावरणाला नष्ट करता तेव्हा कोणीही आवाज उचलत नाही, तर मग आम्ही समजून जाऊ की तुम्ही काय आहेत, कसे आहेत, कोण आहेत. आणि हा इथे हा बहाणा नका देऊ की देशातील देशाला डेव्हलप करण्यासाठी आम्ही हे करणार आहोत, ते जंगल आम्ही नष्ट करतोय देशाला डेव्हलप करण्यासाठी. जर तुम्हाला I T park उभारायचाच आहे ना, तर तुम्ही दुसऱ्याही लोकेशनवर तुम्ही तो I T park उभारू शकता. येथे जंगल कापण्याची गरज पडणार नाही. कोणत्या मोकळ्या जागेवर तुम्ही ते जंगल, त्या मोकळ्या जागेवर तुम्ही तुमचा I T park काय, तुमचा जो पार्क उभारायचा तो पार्क उभारा, पण इथं मोक्या जनावरांचे घर नष्ट करून कोणते पार्क उभारू नका. त्यांचा शाप तुम्ही लावून घेऊ नका आणि देशातील जनतेलाही देऊ नका. तो शाप तर भेटला ना तर हा जग कसं नष्ट होईल, हा देश कसा नष्ट होईल काही सांगता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, ते आपलं जंगल वाचलं पाहिजे. चारशे एकरमध्ये पसरलेलं ते जंगल तेलंगणा शहरामध्ये, ते जंगल आपण वाचवूया, त्या प्राण्यांसाठी आपण लढूया. तर व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करा. कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा इतरांपर्यंत. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी. चला नमस्कार, जय हिंद, जय भारत.
खूप धन्यवाद मित्रांनो, जे तुम्ही आपण व्हिडिओ बनवला आहे की जे तेलंगणामधलं चारशे एकरचं जंगल आहे ते त्याच्यासाठी जे प्राणी प्राण्यांचे व्हिडिओ व्हायरल होत होते तर ते जंगल आता तोडीसाठी ते स्थगित दिले आहे तिथल्या सरकारने आणि त्याचा सगळ्यांचा विजय झालेला आहे. विजय म्हणजे आपला विजय झालेला आहे, तिथले मोर्चे काढणाऱ्या विद्यार्थ्यांचा विजय झालेला आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यांना कळू द्या की तिथे विजय झाला आहे. ते जंगल तोडीपासून थांबलेलं आहे, स्थगिती दिलेली आहे, पण स्थगिती दिलेली फक्त नाही म्हणलेले नाही, थोडा वेळ थांबवला आहे पण नंतर सुरू करू शकतात. म्हणून जागृत राहा, ते जंगल नष्ट झालंच नाही पाहिजे, ते वाचवण्यासाठी आपण प्रयत्न केलाच पाहिजे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय.